श्रेयूनं सगळं इथं लिहून ठेवलेलं आहे फरशीवर. बघ, हे पा, सगळं खराब करत आहे हा फरशी. ये लवकर, ये ये ये. हे पा, हे पा, सगळं यांना चिकळ माकड करून ठेवलं फरशीवर. Morning everyone. आणि काय? तू काढला रेनबो? छान आहे, छान आहे, छान आहे. हे पहा आमच्या काढलं मोर. मोर काढला तू? मोर काढला. Wow, beautiful. मम्मानं काढलेली आहे ते सगळ्या रांगोळ्या, माहित आहे का तुला? पहिले मेहंदी आहे ती मेहंदी. मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले आहे सकाळचे 11. दुपार होत होत आलेली आहे आणि 2-3 दिवस नाही का ब्लॉग आलेच नाही, कारण की मी गेली होती पाथरटला, म्हणजेच माझ्या सासरी. आणि इकडे श्रेयू मला त्रास देत आहे, हे बघ, ते बघ, ते बघ. आणि चेहऱ्यावर पूर्ण पुरळ आलं, कारण की तिथलं पाणी थोडंसं नाही का खूप क्षाराचं आणि खारं पाणी आहे. सो त्याच्यामुळे नाही का सगळा केस आणि फेस सगळं खराब झालं माझं. श्रेयांचा चेहरा खूप खराब झाला. तर असं आहे. आणि आम्ही कालच रिटर्न आलो. तिकडले व्हिडिओ वगैरे मला काही जास्त बनवता आले नाही. इथं चालू आहे स्वयंपाक. तर इकडे नाही का आई करणार आहे बिट्ट्या आणि आलू वांग्याची भाजी. तर आणि इकडे कुकर लावलेला आहे. अशा प्रकारे चालू आहे स्वयंपाक. माझे बाबा जाणार आहे थोडे बाहेर, तर त्यांना एक शर्ट प्रेस करून देते मस्त, कारण की आता नाही का प्रेसवाली आम्हाला प्रेस काही लवकर देणार नाही करून शर्ट, त्याच्यामुळे इथं आताच पटापट प्रेस करते. आणि आता थोड्या वेळात बाबा येणार, त्याच्यामुळे रेडी ठेवते. आज थोडी ऊन कमी आहे, छान बाहेर असं बदल बदल वातावरण आहे, बट थोड्या वेळात वाढण्याची शक्यता आहे ऊन. सो चला, लवकर लवकर करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. माझा चेहरा भयानक खराब झालेला आहे. तिकडचं मला पाणी वगैरे जास्त सूट नाही होत आणि ॲटमॉस्फिअर पण असं गरम गरम खूप वाफा मारते. सो माझा चेहरा पूर्ण खराब होऊन जाते. चला तर बाय. बुक्कू बुक्कू कर पहिले, तुझा व्हिडिओ काढत आहे. मग या बुक्की कर. चुबाच्या चुबाच्या. मग काय करतं? मग काय करतं? रेनबो दाखव तुझ्या हाताचा. Show me your rainbow. Wow, rainbow, rainbow colours. मस्त मस्त बाबा, खूपच छान. Good boy.
Pink.
Pink.
Red.
Red.
Blue.
Blue.
Red.
Grey.
Yellow.
Yellow.
Green.
Green.
Blue, pink.
वा वा वा, good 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 good. So many, so many colours.
Red.
Red. तर आज आमच्या घरी केलेले आहे बिट्टे.
बिट्ट्या केलेल्या आहे मस्तपैकी. या आहे कणकीच्या बिट्ट्या तळून केलेल्या, मस्त आलू वांग्याची सुपर भाजी आणि दाल हे फ्राय, दाल फ्राय. आणि आता मी बसली आहे जेवायला. इकडे बाबा जेवत आहे आमचे आणि मी अजून यायचं आहे आमचा, तोपर्यंत काही अजून आमची जास्त पेशन्स नाही आहे <laughs> बिट्ट्या दिसल्यामुळं. त्यामुळे चला आता सुरू करूया आपण बिट्ट्या खाण्याचा प्रोग्राम. मस्त झाल्या, एक नंबर, अप्रतिम, सुरेख, छान झालाय. Credit goes to Usha Karade. चला तर मग या जेवायला. श्रेयांश साहेबाचा टी टाईम बघू शकता तुम्ही. श्रेयांश साहेब मस्तपैकी बसलेले आहे काळा चहा घेऊन <laughs> आणि ब्रेड घेऊन खा. आज श्रेयांशचं ज्यूस संपलं आहे, सो श्रेयांश चहावर आला आहे मुरल्या घरावर आणि मस्त चहा पित आहे, चहा ब्रेड खात आहे. मामानं नवीन गोष्ट शिकवली आहे ना शिवला. वा वा, चहा पहा, चहा त्याच्या हाताच्या डोबरापर्यंत वास चाललाय. <laughs> संध्याकाळचे 5 आणि आम्ही इथं बसलोय निवांत. श्रेयांश आणि मी. श्रेय बघा कसं बघतोय. आणि बाबा इथं करणार आहे आता आराम.
ओ काही ना काही.
बघा कसं टॉवेल, छोटीसं मिनी स्कर्ट घालून झोपते आमचे बाबा. बाबा,
ए,
मिनी स्कर्ट वरता गेला की
काय बघते?
बनवली आहे मस्त मॅगी मी. संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि म्हटलं चला काहीतरी चटपटीत झणझणीत खाव थोडं. झाले नाही का असं काही मॅगी वगैरे करून खाल्लीच नव्हती स्वतःसाठी. चा माणूस पण आमच्याकडे एक कामाचा माणूस आहे, तुम्हाला लागल्यास सांगा आम्हाला. हे बघा कसे चपात्या लाटते, पापड्या लाटते. इकडे चालू आहे आमच्याकडे गुडपापड्या लाटणं आणि श्रेयू पा किती काम करू लागू राहिला आजीला त्याच्या. बापा. गोल सर्कल पण पाडते त्याचे. पापड़ी वाले भैया, पापड़ी लेके जाओ आजी के पास. अरे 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 अरे, आता खराब करते आई. हा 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 हा, गेल्या गेल्या गेल्या.
टाक याच्यात कोपरा. चल, टाक याच्यात सर्व, टाक याच्यात. तळा लागते त्या. भर याच्यात सर्व, आणून दे माझ्या जवळ.
गेल्या असत्या आता सगळ्या पापड्या, कामातून गेल्या असत्या. बर बाबू, लय हुशारपणा करतो तू.
आणि इकडे लवकर.
त्या आजीजवळ नेऊन दे आता. आता आजी देते तुला, ठोकते धरून. घेऊन जा, आजीजवळ दे. आई पा देत नाही आणून. तू एक घे आणि बाकीचं आजीला नेऊन दे. एक घे तू. ए, बाय बाय बाय. जा नेऊन दे, जा नेऊन दे. तुला एक पाहिजे असेल तर एक घे आणि बाकीचं नेऊन दे. नेऊन दे ते सगळ्या पापड्या, नाही तर आजी मारते तुला. कोण आला? आणलं रे आपण मुरमुरे आणले. अरे बापरे, मुरमुरे पाहिजे तुला? मामूर? मामूर नाही रे, मुरमुरे. मुरमुरे.
अजिबात दे.
मुरमुरे. हे काय, हे काय? पोत घ्या, पोत, मुरमुरेचं पोत. कोण आला रे श्री? जाई आमच्या इथं भन्नाट असा बेत, म्हणजेच आंब्याची कढी, कच्च्या आंब्याची कढी प्लस खिचडी, पापड. आणि इकडे ऋषी जेवायला बसलेला आहे. आणि सकाळचा मेनू तर तुम्हाला माहीतच होता आणि आता संध्याकाळचा मेनू आहे हा. तर चला, तर आपण ट्राय करू आंब्याची कढी. मस्त, मला आवडते. एक नंबर भन्नाट. आणि श्रेयू इकडे चालू काय चालले आहे, हॉस्पिटलला चालले आणि डॉक्टर साहेब, ह्या गोळ्या आहे बरणीतल्या आणि बुबू, हो बुबू व्हायचं आहे मला सध्या. हे डॉक्टरांची किट आहे, त्याच्यासोबत बघू शकताय डॉक्टर साहेब चाललेले आहे. डॉक्टर साहेब, मला बुबू झाला. आओ आओ आओ, ओ नो, ओ नो, बुबू झालं डॉक्टर साहेब, मला इथं लागलं इथं. ठीक आहे, तू पाय डॉक्टर साहेबाची हे पडलं. दे लावून देतो, दे लावून देतो, सर सर लावून देतो. डॉक्टर साहेबाची बॅग पडली होती. हे काय डॉक्टर साहेब तुमची बॅग. चालले का डॉक्टर साहेब? Bye bye. Doctor साहेब चाललेले आहे.
बुबू झाला मला, बुबू झालाय मला, बुबू झालाय. डॉक्टर साहेब कमिंग, कमिंग. डॉक्टर साहेब आले. Thank God. Doctor Saheb please coming. मला बुबू झाला. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले. कम डॉक्टर साहेब. पार्क केला, पार्क केलं गाडी डॉक्टर साहेबनी. कम ऑन डॉक्टर साहेब, कम डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब, टीव्ही किती पाहता तुम्ही? टीव्ही नंतर पहा, पहिले मला लागलेलं आहे. ओ my God, इथं लागलंय मला पायाला, पायाला, माझ्या पायाला लागलंय, माझ्या पायाला लागलंय डॉक्टर साहेब. हां, इंजेक्शन, इंजेक्शन, इंजेक्शन. वा, आता औषध द्या, औषध द्या, औषध द्या, औषध, औषध, औषध. हां, अरे बापरे, किट लावली. आता औषध दे ना मला, गोळ्या. चालला पण अर्धी ट्रीटमेंट केली फक्त, अर्धी, अर्धवट ट्रीटमेंट. मस्त पाऊट कर शिव, पाऊट कर. असं क्यूट वाले स्माईल, क्यूट वाले. आणि असं, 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 असं. श्रेयू, ते तिचं आहे. श्रेयू, सोड, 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 ते तिचं आहे. घेतलं का तिचं खाऊन? असं करत असते. मूर्खच आहे श्रेयू तू. असं नाही घ्यायचं कुणाचं. दीदी आहे ती आपली.
Yummy.
Yummy?
Yummy chocolate.
Yummy chocolate. You like it?
Yes.
Yes, okay. You happy?
Yeah.
चलो. जास्त लांब. हे हिरोईन आली. कुत्रा आहे तिकडे. तुमच्या दोघांना चावला ना, मला माहित नाही, मी येणार नाही हा वाचवायला तुम्हाला. हा, नाही, तुला पण नाही येणार आहे. बघ तिकडे शिव, भुबू आहे, मॉन्स्टर आहे, मॉन्स्टर. तो मॉन्स्टर, मॉन्स्टर, बापरे. Monster, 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 monster. Monster, monster, monster.
Mummy, bye.
मी नाही बसत.
Mummy, bye.
नाही बसायचं.
Bye, bye, bye.
नाही बसायचं मला.
Mummy, bye.
Why?
Bye, bye.
चेरूला बसव, चेरू दीदीला बसव.
मी बसतो.
हा.
भेटू.
मामी.
हाँ. बैठू, मैं नहीं बैठूंगी. दीदी, दीदी, काकी. कोण आहे रे काकी?
काकू म्हणते.
जाऊ नाही, ते घरी चालल्या.
काकू, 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 काकू.
भला का झुम, भला का झुम. हे काय?
पूर्ण.
हा.
सोन्याची बोटाला ओली ओली शेर की गोली. आ जाओ, दोनों खींच लूंगी मैं. फिर भी नहीं खाली.